चला मैदानी खेळ खेळूया. 20 वर्षांपूर्वी शाळेत जर गुरुजींनी कधी विद्यार्थ्यांना आवडते खेळ विचारले तर पोरं सर्रास सूरपारंब्या, लपाछपी, शिवणापाणी, लंगडी, लिंबू चमचा, गोट्या, कुया, लोंढपात असे मैदानी खेळ सांगायचे. 10-12 वर्षांपूर्वी याच प्रश्नाचे उत्तर कॅरम, बुद्धिबळ, सापशिडी, पत्ते, कोडी असे बैठे खेळ असायचे आणि या 2-3 वर्षांत मात्र गुरुजींच्या प्रश्नाचे उत्तर हे PUBG, Ludo, Blue Whale, Rummy, Vice City या मोबाईल गेम्स असतात. कालानुरूप खेळ बदलत गेले आणि विद्यार्थीदेखील ते आत्मसात करत गेले. विज्ञान शाप की वरदान हा निबंध शालेय जीवनात खूप वेळा लिहिला. त्यात वरदान म्हणून जे लिहिले त्यापेक्षा शाप म्हणून जे काही लिहिले होते ते साक्षात अनुभवण्याचा सध्याचा काळ आहे. ज्या हातात विटी मारायला दांडा असायचा, ज्या हातात नेम धरून गोटी मारण्यासाठी आटू असायचा, जे हात झाडांच्या फांद्यांना धरून लोंबकळायचे तेच हात, अहो हात कसले, त्या हातांची फक्त बोटे आता मोबाईलवर ऑनलाईन खेळ खेळण्यात व्यस्त झालेत. आज जेव्हा आपली मुलं मोबाईल हातात घेऊन तासनतास एकाच जागेवर बसून ऑनलाईन गेम्स खेळत असतात तेव्हा आपल्याला आपल्या लहानपणीच्या खेळांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या बालपणीची शारीरिक तंदुरुस्ती आणि आपल्या लेकरांची शारीरिक तंदुरुस्ती यातला फरक जर पाहिला तर याचे उत्तर ते त्या त्या कालखंडात जे खेळ खेळत होते त्यात सापडते. शरीराचा व्यायाम घडवून आणणारे जुने खेळ आता कालबाह्य होत चालले आहेत. माणसाची बदलती जीवनशैली हे सगळं घडवत आहे. मुळात शहरात तर मुलांना मैदानी खेळ खेळण्यासाठीची मैदानच शिल्लक राहिली नाहीत. जो तो फक्त आरामदायी आणि वैभव दाखवणारी घरं बांधण्यात गुंग आहे. खेडेगावात आजही पोरांना खेळायला बक्कळ जागा शिल्लक आहे. पण बड्या शहरात राहणाऱ्या लेकरांना मैदानी खेळ खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे म्हणजे फार मोठे दिव्य आहे. गावाकडील मोठ्या अंगणात खेळण्याची मजा छोट्याशा गॅलरीत घेता येणार नाही. आपले पारंपरिक खेळ लोप पावत चालल्याच्या अनेक कारणांपैकी हेही एक कारण आहे. जो मुलगा किंवा मुलगी लहानपणी गावकुसात खेळले, लहानाचे मोठे झाले, ते नोकरी नावाच्या पिंजऱ्यात अडकून शहरात राहायला गेले. मग स्क्वेअर फुटात भाव असलेल्या काँक्रीटच्या जंगलात कुठली आलीत मैदानं आणि मोकळी जागा?
पालकांची इच्छा असतानाही ते त्यांच्या पाल्यांना बाहेर खेळायला पाठवू शकत नाहीत. शारीरिक तंदुरुस्ती मजबूत ठेवणारे आपले पारंपरिक खेळ तिथं खेळणं शक्य नाही. एक पिढी गावात राहते आणि दुसरी शहरात. त्यामुळे त्यांच्यावर होणारे खेळांचे संस्कारसुद्धा त्यावरच अवलंबून असतात. गावातल्या पोरांना शहरात गावठी खेळ खेळणे कमीपणा वाटते. पण तीच शहरातली पोरं गावाकडे येऊन जेव्हा मोबाईलवर हाय ग्राफिक्स गेम खेळतात, तेव्हा ते खेळणे त्यांना हाय प्रोफाईल वाटतं. आपल्या पारंपरिक खेळांची विकेट नेमकी इथेच पडली. सूरपारंब्या या खेळात झाडावर चढणं उतरणं हे सराईतपणानं व्हायचं. त्यामुळं झाडासोबत मैत्री व्हायची. झाडांच्या सावलीत दिवस जायचे. दगडी गोट्या खेळताना जेव्हा पेलन लागायची, तेव्हा गोटी पेलताना सगळे मित्र चिडवायचे. त्यातून नैराश्य वगैरे नाही तर मनाची मजबुती व्हायची. लपाछपी, शिवणापाणी, चोर पोलीस या खेळात खूप पळणं व्हायचं. त्यामुळं भूक जास्त लागायची. कुया, पाकिटे, टोपणे या वस्तू हुडकण्यासाठी गावभर उकिरड्यांची भटकंती व्हायची. त्यामुळं गावातील गल्ली न गल्ली आणि बोळ न बोळ माहिती व्हायचे. लोंपाट, कबड्डी, रस्सीखेच या खेळात सांघिक भावना वृद्धिंगत व्हायच्या. दिवाळीच्या काळात महानंदीच्या झाडापासून टिकल्या उडवायची. बंदूक तयार करताना संशोधन वृत्ती जोपासली जायची. नदीवर मासे पकडून मग त्याची पार्टी करण्याच्या खेळातही कष्ट केल्यावर पोट भरते याची जाणीव जिवंत व्हायची. आजच्या आधुनिक युगात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या शिखरावर बसून आपले पारंपरिक आणि जुने खेळ लुप्त होत चालल्याचं दिसून येते. आपल्या पिढीनंतर आता ते पुन्हा कधी खेळले जातील का, याबाबत शंका वाटते. अजूनही गावकुसातील काही लेकरांनी वरील खेळ औषधाला का होईना पण जिवंत ठेवले आहेत. आता ते नामशेष होण्याआधी त्याचे जतन व्हावे, ते खेळले जावेत यासाठी आपणच प्रयत्नशील राहायला हवे. अन्यथा ग्रामीण भागातले हे अस्सल क्रीडा साहित्य काळाच्या अवकाशात लुप्त होऊन जाईल. ऐन तारुण्यात पोरं हृदयविकाराच्या झटक्यानं या जगाचा निरोप घेत आहेत. अवघ्या तिशीतच फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी व्हायला लागली आहे. चाळिशी ओलांडताच संधिवातासारखे आजार होऊन चालणं मुश्कील झालंय. या सगळ्या व्याधी शारीरिक खेळ आपल्यापासून दूर गेल्यानं होत आहेत. लेकरांचा मेंदू बुद्धिमान करण्याच्या नादात आपण त्याच्या इतर अवयवांच्या व्यायामावर गदा आणली. ज्ञान मिळवण्यासाठी शाळेचा वर्ग जेवढा महत्त्वाचा तितकंच मैदानही महत्त्वाचं असावं एवढीच अपेक्षा. खेळाल तरच सुदृढ राहाल.